जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. आता बघूया ठळक घडामोडी.
करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. ध्यान मूलम गुरुर्मूर्ति पूजा मूलम गुरुपदम मंत्रमूलम गुरुर्वाक्यम मोक्षमूलम गुरुकृपा. गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सरोवेष्टितं रम्यतं पुण्यदानं कराले सिदन्तं समाधि समृद्धिं नमामि गंगागिरि योगिराज. शुचिः शीलः समदक्ष सव्रताभिजितेन्द्रियं तं नारायणगिरिं वंदे सच्चिदानंद विग्रहम्. योगराज सद्गुरु गंगागिरी महाराजांच्या कृपेने, सद्गुरु श्री नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने गंगा भागीरथी मातोश्री झुंगाबाई सबाजी कांदळकर यांचं असणार प्रथम पुण्यस्मरण. त्यांचे चिरंजीव प्रभाकर प्रभाकर सबाजी कांदळकर, रामचंद्र सबाजी कांदळकर, मामाजी सबाजी कांदळकर, दगडू सबाजी कांदळकर, रघुनाथ सबाजी कांदळकर, यशवंत सबाजी कांदळकर, कन्या गंगा भागीरथी कुंदाबाई बाजीराव साळुंके. नातू बरेच आहेत. ते बाबासाहेब प्रभाकर कांदळकर, अनिल रामचंद्र कांदळकर, सर्व नातू पंतू धरून बहात्तर आहेत.
मोठा परिवार आहे. समस्त कांदळकर परिवार, सगळ्यांचे नामनिर्देश करण्यापेक्षा समस्त कांदळकर परिवार, विशेषतः आमचे प्रभाकर कांदळकर नेहमी बेटाच्या सेवेत असतात. संपूर्ण परिवारच हा बेटाचा भक्त परिवार आहे. सर्व परिवाराला मी धन्यवाद देईल आणि या कांदळकर परिवारावर प्रेम करणारी कृतज्ञ संस्कृती आहे, केलेले उपकार मानणारी संस्कृती आहे. आपण चंद्राला देवता मानतो, सूर्याला देवता मानतो, पृथ्वीला देवता मानतो, जलाला देवता मानतो, अग्नीला देवता मानतो. सौर ऊर्जेचा किती उपयोग करतो आपण. सौर ऊर्जेपासून अनेक प्रोजेक्ट सुरू झाले, पण सूर्याने कधी बिल पाठवलं का? आपण इलेक्ट्रिक खात्याची वीज वापरतो, इलेक्ट्रिक खातं बिल देतं. बिल जर भरलं नाही तर पहिली नोटीस, दुसरी नोटीस, तिसरी नोटीस, तिसरी नोटीस देऊनही बिल नाही भरलं तर कनेक्शन कट. सूर्याने कधी बिलही पाठवलं नाही, कधी कनेक्शन कट केलं नाही. मग कृतज्ञता म्हणून आपलं काहीतरी कर्तव्य आहेत, म्हणून आपण निरंजनीने ओवाळल्याने काय बिघडलं बरं? मग सूर्याला अर्घ्य देण्याची एक पद्धती आपल्या संस्कृतीमध्ये, प्रातःकाळी उठल्यानंतर सूर्याकडे मुख करून सूर्याला अर्घ्य द्यायची आहे. ओम सूर्याय नमः, रवय नमः, हिरण्य.
गोपार कुमार गोपार कुमार गोपार कुमार कुमार गोपार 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 कुमार.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
पिकलिया शेंदे कडूपणा गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगे विठाला. हो, तुकोबारायांचा अभंग आहे. स्थितीपर असं स्वतःची स्थिती सांगितली. ज्याप्रमाणे शेंदळ पिकल्यानंतर कडूपणा गेला, गोडवा आला, माधुर्य आलं, सुगंध आला, जीवनामध्ये परिपक्वता येते. जी सेवा केली पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले का, भगवान परमात्मा आले. त्याप्रमाणे जो समाजाची जगताची महाराज सांगतात, भगवंताच्या कृपेने माझी अशी अवस्था झाली. पिकली आशेने कडूपणा गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगे. आता कडूपणा म्हणजे काय, कोणकोणते दोष आहेत? अनेक दोष असतात. काही माणसं असे असतात की जीवनभर कधी चांगलं ते वागतच नाही, जाताना कधी चांगलं काम करून जाणार नाही. एक माणूस असा होता की गावात सगळ्यांशीच भांडला तो, एक माणूस सोडला नाही त्यांनी, की अमुक माणसाचे भांडण झालं नाही असा माणूसच नाही गावात. शेवटी त्यांनी काय केलं, म्हातारा झाला तो थकला, एक दिवस गावाची मिटिंग घेतली, गावाला सांगितलं मी माझी इच्छा असेल अशी आहे की मी मेल्यानंतर माझ्या गळ्याला दोर बांधायचं, होळीतच स्मशानात न्यायचं म्हणून, हे शिक्षा म्हणली माणसं. लोक म्हणले बघू मेल्यावर. तो मेला. मेल्यानंतर काही लोक म्हणले म्हणलाच होता ना.
झुंगाबाई सबाजी कांदळकर यांच्या प्रथम पुण्य स्मरणानिमित्त बहुसंख्येने या तळेगाव गटातील सर्वजण उपस्थित आहात. या ठिकाणी मला यायला थोडासा उशीर झाला, परंतु या ठिकाणी महाराजांनी कांदळकर परिवार आणि आपल्याला सर्व पद्धतीने एक सुंदर असं मार्गदर्शन दिलेलं आहे. कांदळकर परिवाराबद्दल महाराजांनी सर्व काही सांगितलेलंच आहे की एक मातोश्रींनी अतिशय सुंदर असा हा अतिशय गरिबीतून घडवलेला हा परिवार, सहा भावांचं हे कुटुंब आणि त्यानंतर त्यांच्या नातवंडांचं कुटुंब, मान्य बाळासाहेब थोरातांच्या पाठीमागे आजपर्यंत खं खंबीरपणे उभं असलेलं हे कुटुंब, इथून पुढे खंबीर असलेलं हे कुटुंब. मी मातोश्रींना मी माझ्या परिवाराच्या वतीने, आपल्या तळेगाव गटाच्या वतीने, तसेच माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आणि या ठिकाणी एकच सांगेल की इथून मागे जसं हे तुमचं कुटुंब सहा भावांचं एकत्रित पद्धतीने खंबीर उभं होतं, तसेच तुमचं पुढचंही कुटुंब असंच एकत्रित पद्धतीने जर पुढं उभं राहिलं तर सगळंच खूप चांगलं चालेल. एवढंच या ठिकाणी ईश्वरचरणी आणि महाराजांचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
औरंगाबाद या पूर्ण परिसरातून आमचे जे पाहुणे मंडळी आलेले, आता सर्वांचं नाम उल्लेख करणं मला शक्य नाही, पण आलेल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून खानदेश विभाग असन, पश्चिम महाराष्ट्र असन, विदर्भ असन, मराठवाडा असन, सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आमचे नातेवाईक मंडळ या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलं. आमच्या आईंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपले मोलाचे आशीर्वाद महत्वाचे होते. तर मी बिरोबा आणि म्हाळोबा चरणी आमच्या आईंना परमेश्वरानं चांगली जागा द्यावी अशी सर्वांच्या वतीने मी पुन्हा एकदा विनंती करतो आणि थांबतो.
संगमनेर तालुका धनगर संघ, संगमनेर तालुका काँग्रेस कमिटी, आदरणीय माजी आमदार डॉक्टर तांबे साहेब, आपल्या सर्वांचे नेते, जलनायक, या राज्याचं एक पुढचं आशास्थान आमदार बाळासाहेब थोरात साहेब, या सर्वांच्या प्रती वतीनं आजींच्या प्रती व्यक्त करतो आदरभाव आणि थांबतो. जय हिंद.
झुंगाबाई त्यांचं स्मरण करण्यासाठी, त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण कांदळकर परिवाराच्या वतीने या ठिकाणी उपस्थित आहोत. प्रस्तुत प्रसंगी जीवनातील विकार गेला तर जीवन कसं बदलून जातं याचं सुंदर विवेचन वंदनीय महाराजांनी या ठिकाणी केलेलं आहे. एकूणच झुंगाबाईंचं आयुष्य जर पाहिलं तर अत्यंत मोठा परिवार आणि या परिवाराच्या जुन्या जमान्यातील अत्यंत कष्टाची कामं, मेंढपाळापासून तर कष्टाची शेती करण्याचं काम या मातेनं केलं. इतका मोठा परिवार सांभाळला, त्यांच्यावर संस्कार केले. ते असे संस्कार केले की या परिवारानं या गावाचं नेतृत्व करण्यासाठी, या तालुक्याचं नेतृत्व करण्यासाठी सुद्धा गुणीजन या परिवारामध्ये जन्माला घातले, त्यांच्यावर संस्कार केले. असा हा मोठा परिवार सांभाळणाऱ्या आधारवड मायेची सावली असणाऱ्या मातोश्री जाऊन एक वर्ष झालेलं आहे. त्यांच्या जाण्यानं त्यांच्या संपूर्ण परिवाराला दुःख आहे. आजही त्यांचं स्मरण त्यांच्या मनामध्ये आहे. मी आपणा सर्वांच्या वतीनं आदर्श मातेच्या चरणी शंभर वेळा नतमस्तक होऊन त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात यांच्या वतीनं आदर्श मातेला भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करतो.